आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
कुपवाड महापालिका प्रभाग दोन चे इच्छुक उमेदवार युवा नेतृत्व वैभव आवळे. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील कुपवाड शहरातील मूळ रहिवाशी, मैत्रीचे दुनियातील राजा माणूस वैभव आवळे यांनी गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणे, गरजू महिलांना मदत करणे, युवा मुलांना योग्य ते मार्गदर्शन देणे, परिसरात झाडे लावणे असे असंख्य सामाजिक कार्य करीत आहेत. आपला परिसर स्वच्छ व सुंदर बनवण्यासाठी वैभव आवळे हे स्वतः स्वच्छता करण्यासाठी रस्त्यावर उतरून काम करीत आहेत. त्यांच्या या कार्यामुळे प्रभागातील नागरिक त्यांचे कौतुक करीत आहेत. त्यांचा वाढता प्रतिसाद बघून त्यांनी प्रभाग दोन मधून उमेदवारी लढविण्याचे जाहीर केले आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.